Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Net worth. नेटवर्थचा मराठीत अर्थ सर्व आर्थिक मालमत्ता आणि दायित्वे लक्षात घेऊन एखाद्या व्यक्तीची, कंपनीची किंवा कुटुंबाची एकूण संपत्ती होत आहे. नेटवर्थला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His net worth was estimated at more than ₹1000 crore. दुसरा वाक्य आहे, Our company serves only high net worth individuals. तिसरा वाक्य आहे, The net worth of companies damaged by recession will take some time to recover. चौथा वाक्य आहे, With a net worth of ₹2000 crore, he is among the richest cricketer in the country today.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.